सोळा पिंडांचं पूजन करावं लागतं. या सोळा पिंडांचं जे पूजन असतं याला म्हणावं मलिन षोडशी. उत्तर कार्याच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी परत तुम्हाला सोळा पिंडांचं पूजन करायचंय, याला म्हणावं मध्यम षोडशी. आणि वर्ष श्राद्धाच्या दिवशी परत तुम्हाला सोळा पिंडांचं पूजन करावं लागणार आहे, याला म्हणावं उत्तम षोडशी. ऐका लक्षपूर्वक ऐका. वर्ष श्राद्ध का करतात त्याच्या पाठीमागची भूमिका अशी दादा भाऊ, मृत्यूलोकापासनं अं, पितृलोकापर्यंत जाण्याकरता त्या जीवात्म्याला एका वर्षाचा कालखंड लागतो मृत्यूलोकातला, आणि त्यांच्या दृष्टीने लागतो एका महिन्याचा कालखंड बरं का. मृत्यूलोकातलं एक वर्ष पूर्ण लागतो आणि आपल्या त्यांचा एक दिवस म्हणजे आपल्याकडे असणारा एक महिना पूर्ण संपतो. बारा दिवसात ते प्रवास करून जातात, आपला एक महिना पूर्ण लागतो. आणि प्रत्येक मुक्कामाला गेल्यानंतर त्यांना काहीतरी खाण्याची अपेक्षा असते, लक्षात ठेवा, त्यांना अपेक्षा असते मार्गात. आणि म्हणून आपल्याकडे प्रत्येक मासिक पितर जीव घालण्याची पद्धत आहे. प्रत्येक वेळेस आपण जे पित्राला जे अन्न देतो ना, ते अन्न त्या पित्रांच्या रूपाने त्यांना प्राप्त होतो, पाणी त्यांना प्राप्त होतो. आणि पुढचा मार्ग करत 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 बाराव्या दिवशी ते स्थानापन्न होतात, जागेवर जातात. बारा त्यांचे दिवस म्हणजे आपले बारा महिने. या बारा महिन्यानंतर आपल्याला त्यांच्या संबंधाने वर्ष श्राद्ध घालावं लागतं. एकदा ज्यांच्या नावाने वर्ष श्राद्ध झालं त्यांचे आपले ऋणानुबंध कायमचे वर्ष श्राद्धाच्या दिवशी फिटतात. जोपर्यंत वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत त्यांचे ऋणानुबंध कधीच संपत नाहीत. विठाला विठाला.